मध्ये आता आपण अनिता पाटील वहिनी यांच्या घरी आता आपण आलेलो आहे. दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघाची आता वहिनी निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आता महिला आरक्षण आहे, त्यामुळे या निवडणुकीचे सूत्र जे म्हणजे या दत्तवाड जिल्हा परिषदचं सदस्य जो होणार आहे ती एक महिला होणार आहे आणि त्या महिलांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हां, बर. आम्हाला काय ते काय सवलती लोकांनी मिळतात त्या आमच्या पत्र त्यांनी आणून द्यायला पाहिजे. आम्ही मत द्यायला तयार आहे, त्यांनी निवडून यायला तयार आहेत. निवडून आल्यावर आपलं आपलंच बघत बसायचं नाही. काय सवलती आहेत ते आमच्या घरापत्र येऊन त्यांनी सांगायला पाहिजे. आमचा हाल अहवाला विचारायला पाहिजे. आमची काय कामं आहेत, काय कुठं हे आहे ते विचारायला पाहिजे त्यांनी आमच्याकडे येऊन.
म्हणजे आतापर्यंत जे निवडून गेल्यात त्यांनी कधी या ठिकाणी आले नाहीत,
त्यांनी कधीच त्यांनी कधीच आमच्या इथं आलंच नाहीत. एकदा मत मागाय येतात, त्याच्यावर परत निवडणूक राहत्या की नाही चालू असत्या त्यावेळेलाच त्यांनी येतात. नाही आम्ही निवडून आले म्हणून आमचा आभार सुद्धा कधी करायला येत नाही.
म्हणजे मत मागायला येतात मग त्याच्यानंतर परत येत नाही.
हां, येतच नाहीत अजिबात. इकडं काळा का गोरा निवडून आलाय ते पण माहीत नसते आम्हाला.
मग तुम्ही अशा लोकांना निवडून ह्याच्या अगोदर दिलाय, मग आता तुम्ही परत तशाच लोकांना निवडून देणार काय?
ह्याच्या अगोदर कसं महिला बाहेर जातच नव्हत्या, घरातच असायच्या. आता कसं टी व्हीच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून कशातनं आम्हाला काय तर काय तर कळतंय. ह्याच्या आधी कसं माणसाचा मेंदू तेवढाच चालायचा, बायकांचा घरातच असायचा. आता सगळ्याशनी बायका निवडून चालल्यात म्हटल्यावर बायकांनी सुद्धा आपलं काय आहे ते सांगायला पाहिजे. त्यांनी आम्हाला मदत करायला पाहिजे. म्हणजे कुठला तरी व्यवसाय म्हणा, खालच्या लोकातले आहेत की नाही, जे गरीब आहेत त्यासनी कामालाच जायला लागतंय, त्यासनी काहीतरी उद्योगधंदा त्यांनी त्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे आमच्या इकडं.
मग आता कोण कोण राहणार हे तुम्हाला माहिती आहे का? आता नाव काय अजून कोण कोण चर्चेत आहे ते नाव?
ते काय माहीत नाही अजून, ते पण माहीत नाही.
मला वाटतं तुमच्या गावातली महिला जी आहे ती पूजा पाटील म्हणून आहे, प्रमोद पाटलांच्या वहिनी,
हां,
हां, ती माहिती आहे. हां, पूजा अविनाश
त्यांनी राहणार,
पूजा अविनाश पाटील.
अविनाश पाटील ती तेवढी राहणार आहे माहीत आहे.
मग त्यांनी काम करतील असं वाटतंय?
त्यांनी काम करतील असं वाटतंय, कारण की ती शेतकऱ्याची सून, शेतकऱ्याचीच मुलगी आहे. तिला गावात राहिल्यामुळं गावात काय करायला पाहिजे काय नाही ते तिला कळते.
म्हणजे तुम्ही त्यांच्या मागे राहणार आहे?
हां, मागं राहणार की, कारण ती सर्व्हिस सुद्धा केली आहे बँकेत. बँकेत किती लोक येतात, किती लोक जातात, काय माणसाची हे आहे की नाही ते तिला सगळं माहिती आहे. आणि त्याच्यामुळं ती मला वाटतंय बरोबरच आहे राहिली ती. ती काम पण करू शकते.
राहिला ते बरोबर. मग तिच्या विरोधात अनेक जण महिला राहणार आहेत, तसं तुम्ही कोणाला बरोबर राहणार? मग तिच्यासोबत किंवा तिच्यासोबत राहणार?
आम्ही तिच्या बरोबर राहणार.
म्हणजे तुमच्या ज्या कामाची अपेक्षा आहे ती ती पूर्ण करेल असं वाटतं असं वाटते काय?
हां, तिच्या फुलं पूर्ण करेल ती असं वाटतंय. वाटतंय नाही, ती करणारच.
मग त्यांनी कुणाकडनं राहायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे कुठल्या पक्षाकडनं राहायला पाहिजे?
कुणाकडून? पक्ष महत्वाचं नाही, पक्ष तिला कोण घेईल का नाही, तिची जे क्वालिटी कुठल्या पक्षाला कळेल त्यांनी तिला पक्षाला हे देतील, प्राधान्य देतील, तिला घेतील.
माणूस.
पक्षाचं महत्व नाही, तर माणसाचं महत्वाचं आहे. पक्ष कसं मोठा माणूस काय सांगेल, पक्ष अध्यक्ष, ती खालची माणसं काम करतात, तसं नाही. ती ती महत्वाची आहे. पक्षाचा एक बाजूचा कणाकणी घट्ट व्हायसारखी ती महिला आहे.
म्हणजे अर्थात या ठिकाणी पूजा पाटील या मतदारसंघ परफेक्ट आहे असं या वहिनींचं आता म्हणणं आहे.
परफेक्ट आहे, परफेक्ट. हां,
त्यामुळे पूजा पाटील यांच्या बाजूनं
म्हणणं म्हटल्यापेक्षा मला तर खात्री वाटते.
म्हणजे परफेक्ट आहे.
हा, आणि ती अशी आहे की तिला राग पण येत नाही. हे काम का केले नाहीस म्हणून जबरदस्ती विचारलं तर तिला वाईट पण वाटणार नाही. मी करतो म्हणायसारखी आहे आणि करून दाखवायसारखी आहे.
तुम्ही त्यांना भेटलाय काय?
हा, भेटलोय मी तिला.
त्यांचं काय, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही, मी थांबलोय राहिलोय म्हटलंय त्यांनी, आणि मला ह्याच्यातनं पण कळालं की पूजा राहिली असं. बरं झालं म्हटलं, तुझ्यासारखं एक खणखणीत माणूस असायलाच पाहिजे असं.
आता मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित आहे, त्यामुळे महिला नेतृत्व करणार आहेत, त्यामुळे ह्या महिला सक्षम असतील का ज्या निवडून येतील त्या?
असणार की असणार. जनतेतून अं, जनतेच्या कामासाठी धडपडणारे नेतृत्व पाहिजे आहे जिल्हा परिषद सदस्य.
मग असं तुमच्या डोक्यात कुठलं नाव आहे का?
हम्म, आता तर काय नाही आहे सध्या, अजून जाहीरच झालं नाही उमेदवार.
नाही नसलं तरी पण आता इच्छुकांची नावं तुमच्यापर्यंत आल्यात, कोण कोण या मतदारसंघात इच्छुक आहेत त्यांची नावं तुम्हाला माहीत असतील, त्यामध्ये तुम्हाला कुठला उमेदवार चांगला वाटतो?
अं, बघूया आता, आमचे मित्र राजापूरवाडीचे त्यांचे एक आहेत.
नाव काय
अं,
तुम्हाला? तुमच्या मित्राचं नाव पण माहीत नाही.
नाही, प्रमोद पाटील, त्यांचे भावाची मिसेस वहिनी आहेत.
वहिनी वहिनी म्हणायचं.
त्यांच्या प्रमोद पाटलांच्या भावाची मिसेस म्हणजे अर्थात त्यांचं मला वाटतं की पूजा पाटील असं नाव आहे, पूजा पाटील हे असं नाव कळते.
हम्म, हम्म. हा, पूजा पाटील. हम्म,
मग पूजा पाटीलना उमेदवार दिले की तुम्ही त्यांना निवडून आणणार काय?
हम्म. हा, आपण प्रयत्न करणार सगळे.
पूजा पाटील ह्या भागाचा विकास कामं करतील असं वाटतंय का तुम्हाला?
हम्म. करणार करणार.
म्हणजे प्रमोददादा पाटलांच्यावर तुमचा विश्वास आहे?
हम्म. आहे, आमचे मित्र आहेत ते पहिल्यापासून.
बर, धन्यवाद. मग या ठिकाणी छत्रपती ग्रुपचे नेते प्रमोद पाटील यांच्या वहिनी म्हणजे अर्थातच अविनाश पाटील यांच्या पत्नी पूजा पाटील, त्या ज्वेलरी म्हणजे ज्वे- ज्वेलरीचं दुकान त्यांचं आहे, त्या माध्यमातून त्या महिलांचा संपर्क आहेत असं म्हटलं जातंय, हे खरं आहे का?
हम्म, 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 हम्म. होय होय, आहे की संपर्क चांगला आहे त्यांचा गावात.
आहे ना?
हम्म.
म्हणजे त्यांनी कामं करू शकतील. आता तुम्हाला कुठलं काम अपेक्षित आहे?
होय होय. अं, सैनिक टाकळीचा आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे क्रीडांगणासाठी, गावातील क्रीडांगण मंजूर होणार आहे, त्याच्यासाठी जरा त्यांनी धडपडायला पाहिजे.
क्रीडांगण या ठिकाणी बा लहान मुलांसाठी आणि खेळाडूंसाठी क्रीडांगण क्रीडांगणाची आवश्यकता आहे, ते क्रीडांगण त्यांनी पूर्ण करावं असं तुमची अपेक्षा आहे.
हम्म. हा, मोठ्यांच्यासाठी तिकडे. हम्म, गावातील रस्ते म्हणा,
याशिवाय महिलांसाठी त्यांनी कुठली कामं करावं वाटते?
ब- महिलांच्यासाठी शिक्षण, हेच हे.
शिक्षणावर अधिक भर दिला पाहिजे.
हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी महायुती
आरोग्य आरोग्याचे पण कोणती सात गावात यायच्या आधी स्वच्छता वगैरे ग्रामपंचायत म्हणा, रस्ते म्हणा, त्याचा सगळा विकास झाला पाहिजे.
मग त्या पूजा पाटील वहिनी ज्या आहेत त्या महायुतीकडून लढल्या तर चांगलं काय महाविकास आघाडीकडून लढल्या तर चांगलं?
आता सध्या महायुतीचंच जास्त वा हे आहे आमच्या भागात.
या भागात महायुतीचं वर्चस्व असल्यामुळे महायुतीमधून पूजा पाटील निवडणूक लढवावी, त्यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ असा ठाम विश्वास या ठिकाणी.